हाय मित्रा, आता खूप थकलेले आहे. आता आम्ही चाललो वेण्णा लेकला यार.
अच्छा,
माहित नाही घोडे भेटतील की नाही, पण माझी खूप इच्छा आहे रे आता.
महाबळेश्वर में हमने मक्का खाया है.
कैसा था?
फक्त पिकनिकचंच आयोजन केलं जात नाही, तर बरेच काही प्रकल्प आहेत ज्याच्यावरती नेत्रदीप प्रतिष्ठान काम करतं.
नमस्कार मंडळी, महाबळेश्वर आणि तापोळा या आमच्या ट्रिपच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज तारीख आहे 21 फेब्रुवारी 2024 आणि पालवी ॲग्रो टुरिझम या रिसॉर्टमधून आता आम्ही चेकआउट करतो आणि आम्ही प्रयाण करतो आहे महाबळेश्वरकडे. वेल, कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कायाकिंगचं जे सांगितलं होतं ते ऑफकोर्स याच्यामध्ये इन्क्लुडेड असतं, बट मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं बघा की आता मित्रांची मैफिल जमली आहे तर सकाळी कोण किती वाजता उठतं याच्यावरती पण सगळं डिपेंड करतं तिकडे जाणं न जाणं. त्यामुळे बऱ्याच दिवसांनंतर सगळेजणं भेटल्यामुळे फार काय म्हणजे आम्ही लवकर उठू शकलो नाही आणि त्या ॲक्टिव्हिटीसाठी काय जाऊ शकलो नाही, त्यामुळे ॲक्टिव्हिटी तर ती काय झाली नाही, तर त्यामुळे त्याबद्दल क्षमस्व. तर आता आम्ही चेकआउट करतो आहे या रिसॉर्टमधून आणि आता आम्ही प्रयाण करतो आहे महाबळेश्वरकडे. तर आता पुढे काय काय घडणार आहे याबद्दल आत्ताच सांगून मी काय उत्सुकता तुमची घालवणार नाही आहे. सो बघूयात महाबळेश्वरचे काही सुंदर असे लँडस्केप आणि जाऊयात पुढे महाबळेश्वरला. Let's go. तर ही आपली बस आलेली आहे आणि आले का सगळे? आले का सगळे? चला, हां आले सगळे?
येस.
येस. हां नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव विवेकानंद Manthalkar.
हां अरे हां, मग आपण भेटलो होतो.
Thank you for capturing me.
Yes yes yes, all set for Mahabaleshwar?
All set, all set.
Okay चालेल, चला.
Enjoying the tour.
Yes.
तर आता आम्ही तापोळ्यावरून निघतोय. आता इकडून चेकआउट केलेलं आहे सगळं आणि आता महाबळेश्वरकडे प्रयाण करतो आहे.
नाश्ता झाला? नाश्ता काय काय केला?
नाश्ता झाला, पोहे आणि शिरा. त्यातला मी शिरा खाल्लाय.
कसा होता शिरा?
मस्त होता.
ओके चालेल, चला मग निघूया.
हो, निघूया.
तर हे आहे कलर ग्रेडिंग प्रोफाईल मी ऑन केलेला आहे, pro mode.
A few moments later.
आपण आता महाबळेश्वराच्या मंदिरात चाललेलो आहोत.
बोल बोलत राहा, बोल राहा, व्हिडिओ चालू आहे.
हे चाल खरं खरं रे.
बोल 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 ना.
अरे मी नाही, खरंच माहित नाही मला कुठलं मंदिर आहे.
हे सगळ्या वस्तू इकडे विकत घ्यायला, इथून तुम्ही वेगवेगळ्या वस्तू विकत घेऊ शकता. छान छान कलेक्शन आहे. तर हां चला, टोप्या वगैरे इथं तुम्ही घेऊ शकता, मस्त एकदम छान आहेत. आणि वस्तू हँडीक्राफ्ट वेगवेगळ्या. वाव नास.
हँडीक्राफ्ट काय हँडीक्राफ्ट?
हो, हँडीक्राफ्ट वस्तू असं काय काय रे, हाताने बनवलेल्या विणलेल्या. स्टेप स्टेप येते. इथे पण आलेलं वाटतं मी, निर्मला वगैरे होती तुला स्टेप.
आतमध्ये अलाउड असेल की नाही मला माहिती नाही आहे, त्यामुळे मी इथूनच दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही जर या मंदिरात आलात ना तर इकडे एक छान असं वुडन वस्तूंचं मोठं कलेक्शन आहे. तर तुम्ही इकडे आला तर जरूर तुम्ही ट्राय करा. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. तुम्ही बघा, भरपूर वस्तूच वस्तू आहेत. आता मी दाखवतो. चल चल निर्मला, चल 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 नीरव, आपल्याकडे जास्त वेळ नाही, आपण नंतर वेगळं येऊ त्यासाठी. श्रीक्षेत्र महाबळेश्वर देवस्थान ट्रस्ट येथे चित्रीकरणासाठी पूर्णपणे प्रतिबंध होतं आणि त्यामुळे आम्ही लगेचच दर्शन घेऊन प्रस्थान केलं आमच्या पुढील हॉटेलकडे, हॉटेल ग्रीन पार्ककडे. Venna lake, Venna lake, Venna lake.
चला वेण्णा लेक.
Shubham, ए कुठं चाललो रोशन आपल्याला?
हाय मित्रा, आता खूप थकलेले आणि आता आम्ही चाललो वेण्णा लेकला यार.
अच्छा,
माहीत नाही घोडे भेटतील का नाही, पण माझी खूप इच्छा आहे रे आता त्या घोड्यावरती बसायची. I hope so भेटतील, भेटतील नक्की यार किरण, भेटतील.
नक्की नक्की नक्की. हाँ बोल, जो भी बोलना है.
यहाँ की हम लोग आए हैं महाबलेश्वर, और महाबलेश्वर में हमने मक्का खाया है, बटर मसाला मक्का। वो इतना टेस्टी है कि आओगे तो इधर की चीज मक्का खा के ही जाना है, वो बहुत टेस्टी है।
हाँ. <laughs> अच्छा, हाँ, अब हो गया खाना? कैसा था? हाँ हाँ, मैं इसीलिए वो भी हंसा है और मैं भी हंसा, उनको भी पता है, मुझे भी पता है.
इसके लिए मस्त बोल रहे हो, अच्छा था खाना.
<laughs> बाकी कुछ नहीं बोलूँगा.
तर ही मंडळी सगळी जेवत आहेत आणि ही आपली मंडळी. हाय गाईज, काय मग जेवण काय चाललंय?
चपाती बनी है.
चपाती भाजी?
नहीं नहीं नहीं, फिलहाल चपाती बनी है, बाकी सब कुछ बन रहा है.
अच्छा, आएगा आएगा, रुको रुको.
नहीं, आएगा नहीं, अभी बन रहा है.
बन रहा है. ये है महेश. Hello sir. ये है अनिरुद्ध. हेलो हेलो. चलो, मैं अभी बाकी के लोगों को कवर करता हूँ. आणि हे सगळी मंडळी जेवत आहेत. हां, काय घेतलं, व्हेज नॉन व्हेज? अरे वा, जबरदस्त, मालवण पद्धतीने. हाट, क्या बात आहे. इथं काय चाललंय? हां, आश्रम आहे ना, थांबा. हां, इथं काय चाललंय? कोण कोण आहे? झालं जेवण?
मस्ती जेवण झालंय.
मस्ती जेवण झालंय. कुठलं, व्हेज की non veg?
Non veg.
Non veg, क्या बात है. Good, thank you. Pathak ji नमस्ते. हो गया? अच्छा. हॅलो, तू काय खाल्लंस बेटा आज?
आता खातोय.
काय खातोय?
पनीरची भाजी.
कशी वाटली?
खाणार आता, खाल्ली नाही.
खाणार आता? बरं बरं, जेव हा पोट भरून.
आणि नेत्रदीप प्रतिष्ठान आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हे टूर सक्सेसफुल झालं आहे आणि त्यांच्यामुळे आपण इथे आलो आहे. उद्या वाईला आम्ही जाणार आहे आणि मॅप्रो गार्डनला व्हिजिट देणार आहे. आणि खूपच सुंदर हे जे आहे हे सगळं टूर जेवढं काय आम्ही एन्जॉय करतो आहे नेत्रदीप प्रतिष्ठान आणि त्यांचे जे रोशन आहे, निखिल आहे, आणखीन सागर कुंभार, सचिन आणि आणखीन जे व्हॉलंटियर्स आहेत सायटेड, त्यांच्यामुळे होतं आहे. त्यांचे खूप खूप आभार. आणि खूपच सुंदर व्यवस्था आहे, रूम सगळे खूप मस्त आहेत आणि मी फुल टू एन्जॉय करतो आहे. <laughs> ओके.
आणि नुकतंच आपण ऐकलंच असेल की किरणने सर्व आपल्याला सांगितलेलंच आहे की आम्ही या 1 ते 2 दिवसात काय केलं आणि पुढचा प्रोग्राम वगैरे काय असेल असा तपशील सर्वतः दिलेला आहे. आता थोडक्यात बोलायचं झालं तर नेत्रदीप प्रतिष्ठानतर्फे फक्त पिकनिकचंच आयोजन केलं जात नाही, तर बरेच काही प्रकल्प आहेत ज्याच्यावरती नेत्रदीप प्रतिष्ठान काम करतं. त्यापैकीच एक सर्वांना आवडणारा आणि भावणारा प्रकल्प म्हणजेच शालेय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना, शालेय म्हणजेच महाविद्यालयीन शिक्षण, ज्याच्यामध्ये 11वीपासून तर 15वीपर्यंतचे निडेड आणि अननिडेड काही कोर्सेस असतात, या सर्वांना स्कॉलरशिप देण्याचं काम नेत्रदीप प्रतिष्ठानतर्फे केलं जातं. आणि या प्रकल्पाला बऱ्याच लोकांनी चांगले उद्गार काढून या प्रकल्पाची स्तुती केलेली आहे. तसेच नेत्रदीप प्रतिष्ठानतर्फे वेळोवेळी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यापैकीच एक इन्व्हेस्टमेंट अवेअरनेस प्रोग्राम हा दुसऱ्या फेब्रुवारी महिन्याच्या 2 तारखेला नेत्रदीप प्रतिष्ठानतर्फे आयोजित केला गेला होता आणि त्यामध्ये सुद्धा एक इन्व्हेस्टर हा कसा असावा या संदर्भात त्यांनी सर्व काही सांगितलं होतं. अशाच पद्धतीचे काही वर्कशॉप्स, काही छोटेखानी कार्यक्रम घेऊन नेत्रदीप प्रतिष्ठान ही समाजामध्ये विविध विषयांवर जनजागृती करण्याचं कार्य करते.
तर मंडळी, आता घड्याळात वाजली आहे 9:30 आणि आत्ताच आम्ही डिनर घेतलं आणि व्हेजमध्ये आम्ही खाल्लेलं आहे भात, डाळ, भाजी, चपाती, पनीर बटाट्याची भाजी होती. बाकीची मंडळी सगळे आता जेवतात. तर आजच्या दिवसामध्ये असंच आपण देवदर्शन केलं. त्यामुळे वेण्णा लेकला तरी आम्ही काही वेळेत पोचू शकलो नाही आणि जेव्हा पोचलो तेव्हा ऑलमोस्ट म्हणजे ते बोटिंग वगैरे क्लोज व्हायला लागलं होतं. त्यामुळे तिकडे जाऊन आम्ही फक्त इटरीजचा आनंद घेतला. म्हणजे सगळीकडे पूर्ण एकदम मक्याचं पिकच आलेलं, म्हणजे बटर पनीर, बटर मका, त्याच्यानंतर उकडलेले मके, भाजलेले मके, असं बरंच काय काय होतं, आईस्क्रीम वगैरे होतं. सो ते एन्जॉय केलं आणि त्यानंतर मग आता आलेलो आहोत पुन्हा एकदा आमच्या या ग्रीन पार्क हॉटेलमध्ये. हां बरं, दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे आम्ही हॉटेल घेतलेलं आहे त्याचं नाव आहे हॉटेल ग्रीन पार्क, जे वेण्णा लेकपासून हार्डली 10 मिनिटाच्या वॉकवरती आहे. छान हॉटेल आहे. आणि that's it. तर याच व्हिडिओमध्ये मी इथे तुमची घेतो रजा. आता उद्या आम्ही मॅप्रो गार्डन करणार आहोत आणि त्यानंतर वाईच्या दिशेने जात असताना, म्हणजे वाईकडून मुंबईकडे बाय रोड येत असताना तिकडे एक गणपतीचं मंदिर आहे, ते करणार आहोत आणि परत बॅक टू मुंबई असणार आहे. थोडीशी शॉपिंग असणार आहे, त्यामुळे उद्याचा व्हिडिओसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे नक्की बघा. आणि गोप्रो काय बोलतो मी, DJI Action 5 Pro याबद्दलचा, या कॅमेऱ्याबद्दलचा माझा जो अनुभव आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तर इथे क्लिक करून तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye for now.